पुराण कथेनुसार भगवान रामांनी त्रेतायुगात सर्व कार्ये संपवून ठेवले होते आणि त्यांची सर्व लीलाही पूर्ण झाल्या होत्या. पृथ्वीवरील त्यांच्या जीवनाचा कालावधीही संपवून टाकण्याची वेळ येऊन पोहोचली होती. परंतु वेळेचा शेवट आला तरीही मृत्यूचे देव यमराज भगवान रामांचे प्राण घेण्यासाठी येऊ शकत नव्हते, कारण रामांचे रक्षक होते हनुमान, जे स्वतः महाकालाचे एक रूप होते. महाकालापासून आराध्य असलेल्या भगवान रामांचे प्राण घेण्याची हिंमत कोणत्याही कालात किंवा इतर कोणत्याही देवात नव्हती. काळचक्र आणि वेळेचा चक्र पुढे नेण्यासाठी भगवान रामांचे देह नाश होणे आवश्यक होते. अशा वेळी भगवान रामांनी एक उपाय काढला. त्यांनी आपली एक अंगठी राजवाड्यातील एका खड्ड्यात घसरून टाकली आणि हनुमानाला विचारले.
हनुमान, माझी प्रिय अंगठी पृथ्वीमधील त्या खड्ड्यात गेली आहे. तू पाताळ लोकात जाऊन ती माझ्याकडे आणू शकशील का?
हनुमान म्हणाले.
प्रभू, इतकं सांगा, मी लगेच जाणार आणि लवकर तुमची अंगठी घेऊन येणार.
हनुमान अंगठी शोधायला पाताळ लोकात निघाले. ते जसे पुढे गेले तशी त्या अंगठीची खोल दरी आणखीन खोल होत गेली. ते पाताळ लोकात पोहोचले आणि तिथे त्यांना नागराज नागपती भेटले. नागराजाने त्यांना अंगठ्यांनी भरलेली एक कक्ष दाखविली. त्या कक्षात खूप साऱ्या अंगठ्या ठेवलेल्या होत्या. नागराज म्हणाले.
येथे तुम्हाला प्रभू रामांची अंगठी मिळेल, पण या अनेक अंगठ्यांमधून कोणती रामांची अंगठी आहे हे तुम्हाला ओळखावे लागेल.
रामांची युक्ती परिणामकारक ठरली. हनुमान अंगठी शोधायला लागले आणि त्यांना त्यात बराच वेळ लागला. त्यांना अयोध्येत न पाहता यमराजांनी अयोध्येत प्रवेश केला आणि ते स्वतःला एक संत रूपात बदलून भगवान रामांच्या कक्षात गेले. त्या संतांच्या वेशात यमराजांनी भगवान रामांना भेटले आणि बोलले, प्रभू.
तुम्हाला मला एक वचन द्यावे लागेल की आपले हे संभाषण गुप्त ठेवले जातील आणि जो कोणी आपले संभाषण ऐकेल त्याला मृत्यूदंड देण्यात येईल.
तुम्ही निश्चिंत राहा, मी लगेच सर्व द्वारपालांना बाहेर काढतो.
रामांनी लक्ष्मणाला बोलावले आणि म्हणाले.
लक्ष्मण,
हे मुनिवर माझ्याशी काही गंभीर चर्चा करणार आहेत. तोपर्यंत तू दारावर पहारा दे आणि कोणालाही आत येऊ देऊ नकोस, हे लक्षात ठेव, अन्यथा तुला मृत्यूदंड भोगावा लागू शकतो. तुमचा आदेश मी नक्कीच पाळेन.
लक्ष्मण बाहेर गेला. त्या संताने भगवान रामांना आपले रूप दाखवले आणि बोलले.
हो प्रभू, मी तुमचा सेवक आहे. ब्रह्मा आणि शिवांच्या आज्ञेने मला हे कर्म देण्यात आले आहे. या जगातील सर्व प्राण्यांची प्राण संपवणे हे माझे धर्म आहे.
ब्रह्मा आणि महादेवांच्या आज्ञेनुसार मी तुम्हाला सांगायला आलो आहे की तुम्ही ज्या काळासाठी या पृथ्वीवर आला होता तो काळ संपला आहे आणि आता तुम्हाला आपल्या धामाला निघावे लागेल. जर तुम्ही येथे थोडा अधिक वेळ घालवू इच्छित असाल तर तेही करू शकता, पण तुम्ही विचार करा.
भगवान राम अंतर्यामी असल्यामुळे ते यमराजांच्या बोलण्यावर हलके हसले. राम आणि यमराज यांच्यात बोलणं चालू असतानाच तेव्हाच दुर्वासा ऋषी त्यांच्या राजवाड्यात आले. लक्ष्मण त्यांना प्रणाम करून म्हणाले,
गुरु, आपली सेवा काय करू शकतो आम्ही?
आम्हाला भगवान रामांशी लगेच भेटायचे आहे.
पण महाराजांनी आदेश दिला होता की सध्या कोणीही त्यांना कक्षात भेटू शकत नाही.
त्यामुळे त्यांनी दुर्वासा ऋषीला सन्मानाने सांगितले की आता भेट शक्य नाही. लक्ष्मणाच्या शब्दांनी दुर्वासा ऋषी रागावले आणि त्यांनी शाप देण्यास सुरुवात केली.
जर मला राजा रामांना भेटू दिले नाही तर मी संपूर्ण अयोध्या नगरीला आपल्या शापाने भस्म करीन.
जर मी त्यांना राजा रामांच्या समोर घेऊन गेलो तर मला मृत्यूदंड देण्यात येईल, परंतु अयोध्या वाचवण्यासाठी मी वेगळेच करीन.
गुरुवर, मला तुम्ही राजा रामांना येण्याची सूचना द्यावी.
लक्ष्मण परत येऊन भगवान रामांच्या समोर उभा राहिला. रामाला लक्ष्मण दिसला की तो चक्रावला, अचंबित झाला आणि यमराज भडकले. राम दुःखी झाले, कारण राज्यकर्ते म्हणून त्यांना लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागणार होता. रामाने आपल्या कुलगुरूशी या विषयावर चर्चा केली. गुरुदेव म्हणाले
की कोणत्याही राज्यसत्तेच्या निष्ठेचा त्याग करणे म्हणजे मृत्यूदंडाच्या समतुल्य असू शकते, म्हणून लक्ष्मणाचा त्याग करा.
लक्ष्मणाने गुरुदेव आणि राम यांच्यापुढे झालेले हे संवाद ऐकले आणि आपल्या भगवंतांचे वचन पाळण्यासाठी अयोध्याच्या सरयू नदीत समाधी घेतली आणि शेषनागाचा रूप धारण केले. यानंतर भगवान विष्णूच्या निवासस्थानी श्रीसागरात जाऊन त्यांचे उद्गम झाले. त्यानंतर भगवान रामही लक्ष्मणाच्या वियोगाने व्यथित झाले. त्यांनीही सरयू नदीत जाऊन जलसमाधी घेतली आणि आपल्या परमधामाचा मार्ग धरला. हनुमान जेव्हा पाताळ लोकात अंगठी शोधायला गेले होते तेव्हा त्यांना हे आदेश मिळाले होते की प्रभू
तुझी आज्ञा पाळण्याकरता मला थांबवू नकोस. मला हे आदेश मिळाले की मी पृथ्वीवरच राहीन आणि ज्या ठिकाणी म्हणून तुमच्या नामाचा भजन कीर्तन होईल तिथे माझी कृपा सदैव राहील.
हनुमानाला भगवान रामांनी अमरत्वाचा वरदान दिले आहे. म्हणून आजही जिथे तिथे भगवान रामाच्या नामाचा भजन कीर्तन होतं तिथे हनुमान नक्की येतात आणि भक्तांना आपले आशीर्वाद देतात. त्यानंतर देवी लक्ष्मी त्यांच्यासमोर विराजमान होत्या. तेव्हाच ब्रह्मा आणि इतर देवता त्यांच्या समक्ष आले आणि म्हणाले, जय ब्रह्मदेव, हे सच्चिदानंद स्वरूप, रावणाच्या अत्याचारामुळे पृथ्वी, ऋषी, मुनी, देवता, गंधर्व सर्व तुमच्या शरणात आले आहेत.
त्यांच्या रक्षा करा. प्रभू, त्यांनी ताणले की पृथ्वीवर सत्याचा नाश होतो आहे, अधर्म वाढत आहे. लंकाधिपती रावणाने पापबळाने सर्वत्र आतंक पसरवला आहे. देव, दानव, मानव कोणीही रावणासमोर टिकत नाही, कारण ब्रह्मा आणि महादेवांनी रावणाला वरदान दिले होते की त्याची मृत्यू देव, दानव, नाग यांच्या हातून होणार नाही. पृथ्वीचा भार उचलणे माझे परम कर्तव्य आहे, परंतु जेव्हा पृथ्वीवर धर्माचा स्थानच अधर्म घेतो तेव्हा मीही दुःखी होते. अधर्माचा भार कसा हाताळू? मला पापाच्या ज्वाळेतून जळत असल्यासारखे वाटते. प्रभू, माझी रक्षा करा. पृथ्वी त्राही त्राही करत आहे. रावण चालला की असे वाटते की तो पृथ्वीला आपल्या पायाखाली दणकेल. पृथ्वीवरील राहणाऱ्यांना आणि ऋषीमुनींना भयंकर त्रास होत आहे. आता मानवतेचा बचाव करण्यासाठी पृथ्वीवर कोणीच उरला नाही. जर कोणी सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालण्याचा विचार करतो तर तिथे मानव जिवंत राहत नाही. प्रत्येक जीवाला पापाच्या वाटेवर चालण्यास भाग पाडले जात आहे. जेव्हा पापाची शक्ती वाढते तेव्हा पुन्हा पृथ्वीची शक्ती जन्माला येणे अनिवार्य असते. तुमच्या म्हणण्यानुसार जो माणूस कष्ट करेल, पूजा आणि पठण करेल आणि चांगले कर्म करेल त्याला नक्कीच तुमचे आशीर्वाद मिळतील. त्यामुळे प्राण्यांची रक्षा करणे हे तुमचे कर्तव्य आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ.